जय श्रीराम मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप हार्दिक स्वागत. आजचा आपला व्हिडिओ हा कोणताही वर्कआउट नसून किंवा ट्रॅव्हल ब्लॉग नसून आजचा आपला व्हिडिओ आहे श्रावण महिन्यावरती, जो महादेवाचा एकदम पवित्र महिना मानला जातो. त्या श्रावण महिन्याच्याबद्दल जेवढं मला माहिती तेवढं फक्त एक थोडी शॉर्टमध्ये माहिती सांगणार आहे. चुकलं काय तर तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये येऊन, नाही चुकलं तर तुम्ही ते फॉलो करा. तर श्रावण महिना म्हटलं की सर्वांना असं वाटतं की त्याच्यामध्ये मंदिर, उपवास किंवा शंकराचे जे बारा ज्योतिर्लिंग आहेत त्या मंदिरांना जाऊन भेट देणं, असा भरपूर जणांचा समज असतो. पण याच्यामध्ये आपल्याला दुसऱ्याही मग काही गोष्टी करायच्या असतात. त्याच्यामध्ये आपला श्रावणा श्रावणामागचा नेमका धार्मिक हेतू काय आहे आणि वैज्ञानिक हेतू काय आहे, तर या दोन गोष्टी तुम्हाला मी पूर्ण सखोलपणे सांगणार आहे. तर तुम्हाला या पूर्ण ब्लॉगची माहितीसाठी, या टॉपिकच्या माहितीसाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा आणि व्हिडिओ जर का आवडली लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रावण म्हणजे काय तुम्ही आधी हे समजून घ्या. हिंदू पंचांगानुसार श्रावण हा चातुर्मासाचा एक भाग आहे. पावसाळ्यामध्ये आपल्या शारीरिक आणि मानसिक दृष्टीने आरोग्य जपण्यासाठी हा महिना खूप मानला जातो आणि श्रावण महिना हा पूर्णपणे आपल्या शिवाला समर्पित केलेला आहे. शिवाला म्हणजे आपल्या शिवशंकर शंभोला. तर याच महिन्यामध्ये समुद्र मंथनामधून विष बाहेर आलं होतं आणि ते विष महादेवाने पिलं होतं, त्यामुळे महादेवाची या महिन्यामध्ये विशेष पूजा केली जाते. तुम्ही जर का मंदिरामध्ये जात असाल तर बेलपत्र, जलाभिषेक आणि अकरा वेळा ओम नमः शिवाय जरी म्हटलं तरी महादेव आपल्यावरती खुश होऊन आपल्याला जी आपली इच्छा आहे ती पूर्ण करण्यास मदत करतात. आणि महादेवाचे भक्त दर सोमवारी महादेवाचे व्रत करतात, त्यामुळे त्याला आपण श्रावणी सोमवार व्रत असे सुद्धा म्हणतो. उपवास का करतात आणि त्याच्या मागचे धार्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहेत, तर तुम्हाला मी पहिला धार्मिक दृष्टिकोन काय आहे ते सांगतो. उपवास म्हणजे केवळ अन्न न खाणे हे नाही, याच्यामध्ये संयम पाहिजे आणि भक्तीच्या मार्गावर चालण्याचा एक रस्ता आहे. आपल्या मनावरती आणि शरीरावरती नियंत्रण ठेवणे, शरीर शुद्ध करणे आणि ईश्वराशी जवळीक साधणे हा यातला मुख्य हेतू आहे. आणि वैज्ञानिक दृष्टिकोन हा असा, वैज्ञानिक कारण असं आहे की पावसाळ्यामध्ये आपली पचनशक्ती कमी कमजोर असते आणि त्यामुळे आपण जे आपल्याला खाणं हलकं आणि पचायला सोयीस्कर असतं ते खाणं खायचं असतं, त्यामुळे आपण वैज्ञानिकदृष्ट्या उपवास करतो. त्याच्यामध्ये आपल्याला उपवासाला उपवास करतो त्या टायमाला शरीराला विश्रांती मिळते, डिटॉक्स होतो आणि रोगप्रतिकारशक्तीसुद्धा आपली वाढते. काही दिवस साखर, तळलेले पदार्थ किंवा जे मसालेदार पदार्थ असतात ते खाणंसुद्धा टाळ टाळावे, कारण त्याच्याने आपले शरीर चांगलं आणि हेल्दी होतं. तिसरा टॉपिक म्हणजे उपवासामध्ये काय खावे आणि का. तर बहुतांश लोक आपल्या घरी ज्या टायमाला उपवास पकडतात त्या टायमाला शेंगदाणे, साबुदाण्याची खिचडी किंवा बटाटे अशा या गोष्टी खातात. तर या गोष्टी ऊर्जादायक आणि शरीराला लवकर पचतील अशा आहेत, त्यामुळे आपण या गोष्टी उपवासामध्ये खाऊ शकतो, या गोष्टी आपण उपवासामध्ये खाऊ शकतो. हे पदार्थ आपल्या शरीराला ऊर्जा सुद्धा देतात आणि पचनशक्तीवरती ताण पडू देत नाही, म्हणून आपण उपवासामध्ये हे पदार्थ खाऊ शकतो.
काही जण उपवासाच्या दिवशी फक्त फळं आणि पाणी घेतात, त्यामुळे त्या उपवासाला निर्जल उपवास असे सुद्धा म्हणतात. चालू. चौथा टॉपिक आहे आपला आजच्या काळात उपवासाचे महत्त्व. आजच्या धावपळीच्या जीवनात उपवास फक्त एक अन्नत्याग नसून डिजिटल उपवास, डोपामाइन डिटॉक्स, मनशांती यासाठी उपयोगाचे आहे. उपवास हे फक्त प्रकारचे सेल्फ कंट्रोल आणि मानसिक डिसिप्लिन आहे. दिवसातून श्रावण महिना म्हणजे श्रद्धा, भक्ती, संयम आणि आरोग्य याचा एक पवित्र संगम आहे.
एक.
उपवास हा केवळ परंपरा म्हणून न करता तो एक समजून आणि त्याचा एक वैज्ञानिक दृष्टिकोन बघता आपण केला तर त्याच्यामध्ये भक्ती आणि आपलं शरीर हे दोन्ही चांगलं होतं आणि हा महिना आपण शंकर महादेवाला समर्पित करू शकतो. तर तुम्ही सुद्धा श्रावणाचं महत्त्व समजून घ्या. माझ्याकडून जेवढं सांगता येईल तेवढं मी सांगितलेलं आहे आपल्या वहीमध्ये बघून, आणि तुम्ही हा महिना फॉलो करा. जर का तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते आपल्या कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, श्रावण महिन्याबद्दल जेवढी मला माहिती आहे तेवढी मी माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर का धार्मिकदृष्ट्या माझ्याकडून काही चुकी झाली असेल तर मला तुम्ही माफ करा आणि ते आपल्या कमेंटमध्ये येऊन सांगा. आणि जर का माझं बरोबर असेल, म्हणजे माझ्यामध्ये जर का काही चुकलं, सांगण्यामध्ये चुकी झाली असेल तर ती सुद्धा मी सु सुधारेल तुमच्या सांगण्यानुसार. तर व्हिडिओ जर का तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जो आपला मित्र श्रावण महिना पकडतो आणि जो महादेवाचा भक्त आहे त्याला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय श्रीराम, जय महादेव.